कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.
आपल्याला सगळ्यांना आंगणेवाडी जत्रेच्या शुभेच्छा देतो आणि आई भराडी मातेच्या दर्शनासाठी आम्ही सगळे दरवर्षी, आता आठवत पण नाही किती वर्ष झाली, आणि आमचं असं मानणं आहे की आमच्या राणे कुटुंबाला जे काय मिळालं ते आई भराडीच्या कृपेनेच मिळालं, म्हणून दरवर्षी न चुकता आम्ही आईच्या दर्शनासाठी येतो. दरवर्षी जसं मी काल परवा जेव्हा इथे पाहणी करायला आलो होतो, सामंत साहेब, दरवर्षी भाविकांची गर्दी महाराष्ट्रभरातूनच नाही तर देशभरातून इकडे आता येऊ लागलेली आहे.
मिलिंद पालेकर, मिलिंद पालेकर राहणार खोटले, मिलिंद पालेकर राहणार खोटले, आपले नातेवाईक गाडीच्या इथे आपली वाट पाहत आहेत.
आणि म्हणून इकडे जी काही व्यवस्था झाली त्याची चोखपणे दक्षता घ्यावी.
आपले नातेवाईक गाडीच्या इथे आपली वाट पाहत आहेत.
सगळी यंत्रणा, प्रशासन या सगळ्या बाबतीमध्ये त्यांची दक्षता असावी म्हणून शिवसेनेच्या वतीने, महायुतीच्या वतीने पालकमंत्री असो किंवा स्थानिक आमदार म्हणून मी आणि माझ्याबरोबर सर्व शिवसैनिक आम्ही सातत्याने इकडे येऊन या जागेची पाहणी करत होतो. काही प्रमुख मागण्या या ठिकाणी जेव्हा मला आंगणे परिवार भेटलं तेव्हा आपल्या समोरही ठेवतो. साहेब, इथे पाण्याचा फार मोठा विषय आहे. जवळपास 1.5 किलोमीटर जवळ, बरोबर 1.5 किलोमीटर जवळ आपल्याला एक पाण्याचा सोर्स मिळालेला आहे. आता ते पाणी तिथून लिफ्ट करून आपल्याला इकडे आणण्यासाठी जो काही शासन दरबारी प्रशासनाकडून जो काही खर्च एस्टिमेट लागणार तो आपल्याला इथे लवकरात लवकर मिळावा अशी विनंती आंगणे परिवाराची आहे, ग्रामस्थांची आहे की आपण मंत्री या नात्याने आपणही तो विषय, त्या विषयाचा पाठपुरावा करावा. आणि एक फुल टाइम आम्ही काय करतो, दरवर्षी इकडे मोबाईल टॉवरसाठी काही टेम्पररी व्यवस्था करतो, पण काल परवा ग्रामस्थांशी बोललो असताना ग्रामस्थ जागेचं बक्षीसपत्र द्यायला तयार आहे.
ते जागेचं बक्षीसपत्र मिळालं. BSNL असू दे किंवा जिओ टॉवर असू दे, एक फुल टाइम इकडे जिओ टॉवर आणि BSNL network इथे मिळावं अशी मागणी ग्रामस्थांची आहे. तेही मी त्यांना शब्द दिलेला आहे. आपल्या महायुतीच्या माध्यमातून 100% ते काम आम्ही तुम्हाला करून देऊ, एवढा आज या व्यासपीठावर आपल्याला मी शब्द देतो. सामंत साहेब, आपण दरवर्षी येता, आई मराठीचं दर्शन घेता, आशीर्वाद घेता, असेच वर्षानुवर्ष आपण तोही विषय आता आंगणेवाडीत आलं, एकही आंगणेमध्ये बोलल्यानंतर होऊ शकत नाही आणि एकही मागणी नाही एक्स्ट्रा होऊ शकत नाही. म्हणून तुम्ही आमचे घरचे आहात.
महेश गोपाळ बिरजे, महेश गोपाळ बिरजे, राहणार अंधेरी, मुंबई.
साहेब, तुमची मनातली मागणी आईच्या कृपेने 100% पूर्ण करणार एवढा आज तुम्हाला शब्द देतो.
आपले नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत.
आपण आज जे काय इथे व्यवस्था उभी केली साहेब, आपण सगळे आंगणे परिवार जी मेहनत घेता, एक तुम्हालाही मानाचा मुद्दा आहे.
महेश गोपाळ बिरजे.
आपण स्वखुशीने जे काय मुंबई सोडून इकडे जे काय इकडे येतात आणि जी काय सेवा करता आईची, खरोखरच आपल्यालाही मानाचा मुद्दा, आपलंही कौतुक मी करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.